Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नवं टर्मिनल होणारे केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांनी याबद्दल मोदींचे आभार मानले. Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नवं टर्मिनल सुरू झालेलं आहे. याचं बांधकाम काही दिवसांपासून सुरू होतं आणि हे टर्मिनल सुरू झाल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. पुणेकरांना प्रतीक्षा असलेलं Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नवं टर्मिनल हे आजपासून कार्यान्वित झाले. दुपारी हे टर्मिनल पुणेकरांसाठी सुरू झाले, त्यामुळं त्यानंतर नव्या टर्मिनलमधून वर्षाला नव्वद लाख प्रवाशांना ये जा करता येणारे सुसज्ज व्यवस्था असलेलं हे टर्मिनल सुरू झाले. त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
इतकं सुंदर आणि खरं तर पुण्याची, महाराष्ट्राची संस्कृती आणि त्याला आधुनिकतेची जोड असलेलं हे विमानतळाचं हे सगळं नवीन टर्मिनल पाहिल्यानंतर नक्कीच प्रवासी खूप आनंदी होतील, समाधानी होतील. आपण जर पाहिलं तर मागच्या जवळपास दहा वर्षात या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर नवीन एअरपोर्ट्स तयार झाली.